बार भरतो आणि ती का कशामुळे भरतो काय?
काय?
बोरीचा बार आपला.
ती पूर्वीपासूनच भरतो का तर भरावाच लागतो. माहेरघरच्या मुली येत्यात, खेळत्यात, भरवाच लागतं, शास्त्रच आहे पहिल्यापासून.
आणि एक सगळे म्हणजे गेलते आहे का नाही व? मग चार पाच बायका गेलत्या वाटतं.
हम्म. हो, बंधन किती बंधन करतात पण बंद होतच नाही बार.
त्रास होतो का काय म्हणजे असं?
मग काय त्रास होतोच न.
त्रास होतो बाळांना.
हा, होतो.
नाही जर बार घातला ना तर इकडच्या मुलीला आणि तिकडच्या मुलीला त्रास होतो.
त्रास होतो.
हा, म्हणून ते घालावंच लागतो.
उगाच वय माहेर घरच्या मुली येते त्या.
हा, आणि त्याच पुरी घालते त्या बार असं या.
हा.
हा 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 हा.
त्यांच्याशिवाय बारच घालत नाही पुरीशिवाय आमच्या.
आणि त्या आल्याशिवाय बार पण भरत नाही.
आणि बार बी करत नाही, पुरीनेच करावा तवा.
हा, हे आमच्या आया.
हा, मुलाखत दे.
हा हा वय मावशी, ती बार म्हणलं कशामुळे ती म्हणते ती बघा पाटलाच्या बायका दोन सवती सवती, ती सवतीचा काय विषय होता?
चौथी चौथी त्या वड्यात धुणं धुवत होत्या.
हा हा हा
धुणं धुताना भांडणं झाली त्यांची. भांडत भांडत ते मेले.
हा हा
मेले, त्याच्यामुळे मग ती त्यांचा बार सुरू झाला.
हा हा म्हणजे त्या बार घालत होत्या ना. ना एक दोनच मिनिट. हा, तर ती म्हणजे भांडता भांडता तिथं त्या मेल्या दोघी.
त्या धुणं धुवत होत्या सवती सवती आणि त्यांची भांडणं लागली दोघीची.
हा, सवतीच्या. हा हा
आणि त्या धुणं धुता धुता त्यांच्या हाणामारी झाल्या, त्यात त्या मेल्या.
हा हा
त्याच्यामुळं ती बार भरतो आता.
ते एक शापच लागले झालं थोडं.
शापच लागलेला. ती एक शिवे देत देत दोघे ही झाले.
हा,
त्यामुळे परंपरा आता शिवेच्याच असते.
शिव्या शिव्या. हा, भरत नाही, भरत नाही.
शिवेशिवाय बार भरत नाही.
हो. शिव्या दिल तेव्हाच बार भरणार म्हणजे थोडक्यात.
तवाच बार भरतो,
हा,
आणि ती पण हा एक बाराच्या ठोक्यात.
तवाच ती पण तेवढ्या तासातच खेळ होतो तेवढ्या बाराच्या ठोक्यात.
हा बरोबर.
पुरीच्या अंगावर आणि त्याची बार डपडं वाजलं तर तुला काय सांगायचं या?
नाही नाही, ती व्हिडिओ काढलाय की मी.
हा हा, अंग भरम
हा
आम्हाला म्हणायची बोरीच्या पुरी करू नका, दारू पिते ते.
ऐका ना, अंग आपोआप भरमते
पण हा आम्ही दारू बिरू काही पित नाही, पण एक ती नशात चढते. तेवढ्या आवारात गेले की नशात चढते आम्हाला.
हा हा, म्हणजे ती वाजायला लागली डपडी की.
वाजायला लागले.
हा, हो हो हो.
ती कशी लक्ष्मणाने रेष वडलेली असते, त्या रेषेच्या आत गेलं की आमच्या बरामतचा.
हा हा, की बारामत म्हणजे जरी एखाद्या शिवी देणार नसलं तरी ती तिथं जाऊन शिव्या देत.
आता तुम्ही किती म्हणला आम्ही 500 रुपये देतो, 2 शिवे द्यावा मावशी, तरी देऊ शकत नाही.
अजिबात नाही. हा बरोबर. हा होय,
आम्ही आता एक तासाने त्यांच्या हात मिळवणे करायला जाणार. बाजारात गेलो तर एकामेकीला मिठ्या घालून भेट भेट गेला.
म्हणजे फक्त तिथं गेलं त्या त्या जागेत हीच तुमची भांडणं फक्त.
अंगच भरमत पुरींच आणि पुरी आपोआपच शिव्या देते त्या.
हा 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 <laughs>
त्यांच्या तोंडात म्हातारा बी देते त्या. हा, आणि शिव्या द्यावंच लागतात बाळा.
हा हा
हा, त्याच्याशिवाय आमचा बार
तेव्हाच ती होत.
बरं.
नाही. हा,
हा,
एक तासाचाच खेळ असतो, पण तेवढ्या तासातच आमची ती नशा चढते
असं नाही किती.
नशा चढते बरोबर.
दारूसारखी.
पेपरला देतात, बोरीच्या मुली करू नका, चांगल्या नाही त्या.
पण ती कसं तेवढ्या पुरतं झालं, ही काय अंधश्रद्धा आली, पुरी करू नका. बरोबर.
करूनच घातलं पोरीने बार म्हणजे कितीतरी अशी लोक मोडा मोडा करून तरी मोडला नाही.
धूर सोडला होता सातारची त्या आल्या.
हा, काय ते त्याचं नाव होतं?
मीरा बरोबर.
हा, तरी तिला गेलो नाही आम्ही.
म्हणजे पोलीस होत्या का मॅडम त्या?
मग काय?
अधिकारीच नव्हते, मीरा बरोबर.
म्हणजे आहे का नाही?
ती म्हणली धूर सोडायचा, खेळायचं नाही, खेळायचं नाही.
काय बी म्हणजे आम्ही घातला म्हणजे घातला.
काही सोडलं तरी आम्ही
ना ना, बरोबर आहे की त्रास आपल्याला होतोय म्हणल्यावर ती आपल्याला भोगावं लागतंय म्हणल्यावर ती घातलंच पाहिजे, केलंच पाहिजे, काय आहे ते.
बरं चला, येऊ का? ए, मिसरी.
<laughs> मिस्त्री मावशीची. बर बर, चालतंय तर. हा, धन्यवाद धन्यवाद. आणि तुम्हाला येतो का बार घालाय वय मामी?
शिकायला लागलोय आता.
शिका शिका.
आजी, तुम्ही दुसऱ्या साईडला होता, मी दुसऱ्या साईडला होती.